स्वामी रंगनाथ, ओवी क्रमांक 17. श्री गणेशाय नमः. गुरु तत्वात सामर्थ्य ऐसे, शिष्याची आत्मशुद्धी करीतसे, मायातीत गुरुच बदलतसे, मायाधीन शिष्यास. मायाधीन सामान्य शिष्यातील अज्ञान गुरुच दूर करील, शुद्ध सात्विक रूप लाभेल, मग शिष्यास हे जाणावे. निर्विकारी निर्मोही शिष्यास गुरुच मग नेती परमपदास, भेट घडवी मग त्यास, मायाधीश त्या ईशाची. गुरु हेच रूप ईशाचे, दर्शन घडेल नररूप हरीचे, सार हेच गुरु ईश तत्वाचे, एकच असे दोन्हीही. म्हणून सान थोर हे भेद गुरुनी ईश तत्वी नोहे, पुन्हा पुन्हा सांगतसे, एक तत्व ध्यानी धरा. आपण सामान्य जनांनी गुरु तत्वास शरण जावोनी गुरुपदास ओळखावे म्हणे स्वामी रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.